शिर्डी साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डी यांच्यामार्फत टेंडर मिळालेल्या CISS या कंपनीच्या व्यवस्थापकाकडून शिर्डी साईबाबा संस्थानमध्ये सुरक्षा कर्मचारी म्हणून कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन करण्यात आलंय. यावेळी कर्मचाऱ्यांनी साईभक्तांशी कसा व्यवहार करावा आणि आपत्कालीन परिस्थितीत कसा मार्ग काढावा याविषयी कंपनीच्या अधिकाऱ्यांनी मार्गदर्शन केलंय. कंपनीचे व्यवस्थापक शिवशंकर सिंग आणि BC Mahajan यांनी कंपनीविषयी माहिती दिली.
टोटल जवळजवळ सगळे म्हणजे या सेंट्रल इन्व्हेस्टिगेशन सिक्युरिटी सर्व्हिसमध्ये जवळजवळ 15,000 सिक्युरिटी पर्सनल आज कामाला आहेत, सिक्युरिटी गार्ड्स. या दृष्टीने आता आपल्याला कॉन्ट्रॅक्ट मिळालं. आता बाबांची सेवा करण्याबद्दल जेणेकरून आता येणारे साई भक्त जे आहेत त्यांची कुठलीही गैरसोय होता कामा नये. कुणाला काही माहीत नसेल त्यांनी विचारलं तर आपण त्यांना व्यवस्थितपणे त्यांचा विचार ऐकून त्यांना कुठल्या कुठेपर्यंत जायचं आहे आपण स्वतः जरी जाऊन दाखवलं तरी काही हरकत नाही, जेणेकरून साई भक्त आपल्यावर खुश होतील आणि आपल्याला आपल्या कामाचं समाधान मिळेल. एवढंच की जेणे असं काम करून दाखवायचं की परत बाबांनी आपल्याला पुढच्या वर्षी सुद्धा कॉन्ट्रॅक्ट दिलं पाहिजे या मताचा मी. त्यामुळे आपण सगळेजण जोमाने लागू आणि व्यवस्थित काम करायला हे करू. कोणाचीही गैरसोय होणार नाही हे आपण आपल्याकडे याची काळजी घ्यायची. आणि सिक्युरिटी सर्व्हिसेस या कंपनीतील म्हणजे जे आमचे मालक आहेत RN Pimple आणि KN Pimple यांचे दिवा स्वप्न जे अनेक वर्षापासून आम्हाला साईबाबांचं सुरक्षांचं टेंडर मिळालं पाहिजे हे आज खऱ्या अर्थाने पूर्ण झालेलं आहे. याच्यात हे कॉन्ट्रॅक्ट मिळाल्यामुळे आम्ही प्रत्येक साई भक्ताची काहीही अडचण होणार नाही. याच्या प्रत्येक साई भक्ताच्या याच्याकडे आम्ही जातीने लक्ष देऊ आणि त्यांचं जे मनोरथ आहे जेणेकरून साईबाबा आम्हाला आणखी पुढच्या वर्षी स्वतःहून टेंडर देतील अशी आम्ही कंपनीला वागणूक देऊन देऊ. ओके.
सारे सुरक्षा रक्षकों को आज इस बात की जानकारी दी गई कि साई संस्थान में आने वाले साई भक्तों के साथ किस तरीके से व्यवहार किया जाएगा, किस तरीके से उनके साथ अपना जो है नरम व्यवहार आए ताकि वो दोबारा आए तो ये कहें कि सुरक्षा रक्षक ने हमें बहुत ही अच्छा ट्रीट किया है। और इसकी जानकारी जो है दूसरे राज्यों में भी जाकर वो बताएं, इस चीज़ की भी जानकारी उनको दी गई। समय समय पर इसी प्रकार का प्रशिक्षण उनको हम आकर देते रहेंगे और उम्मीद है कि वो हमें इसी प्रकार कोऑपरेट करते रहेंगे। धन्यवाद।
संस्थान में आपके कितने कर्मचारी काम कर रहे हैं?
संस्थान में हमारे 450 कर्मचारी अभी कार्यरत हैं और आने वाले समय में कोशिश करेंगे कि नेक्स्ट ईयर में हो सकता है कि हमें और भी मिलने की उम्मीद रहेगी।
धन्यवाद.
सबको ड्रेस फ्री में दिए.
हाँ, सभी सुरक्षा रक्षकों को जो जो ज़रूरत की ड्रेस है, जूता है, रेनकोट है, ठंडी में जर्सी है, इन सब चीज़ों का समय समय पर हम वितरण करते रहेंगे.
शिर्डी प्रेस क्लबचे अध्यक्ष प्रमोद आहेर यांनी यावेळी आपण साईच्या पवित्र नगरीत काम करतो हे मोठं भाग्य आहे. आपल्या हातून साई भक्तांची सेवा अधिक कशी घडेल याकडे लक्ष द्यावं असं त्यांनी सांगितलंय.
तो साईबाबांच्या बाबतीतल्या, साईबाबा जेव्हा आजारी होते शेवटच्या दिवसात आणि सगळे जे त्यांच्या जवळचे भक्त चिंतातूर झाले की आता आता बाबा गेल्यानंतर काय, तेव्हा बाबांनी सगळ्यांना सांगितलं की यानंतर मी तुम्हाला समाधीस्थ झाल्यानंतर तुम्हाला मी भक्तांच्या रूपात भेटेल. म्हणजे आज जे भक्त आहेत त्या भक्तांच्या रूपात आपल्याला आपण सगळ्यांना साईबाबांना बघितलं पाहिजे. तुम्हाला एक घटना सांगतो, एक 74ची, जून 74मध्ये पूर्वी शेगावची जी पालखी होती ती शिर्डी मार्गे जायची. आता नंतरच्या काळात तो रूट बदलला. 73चा दुष्काळ झाला, 72-73चा, आणि जून 74ला ती पालखी या मार्गे निघाली होती. तर ती पालखी 500-600 त्याच्यात भाविक असतील आणि 2 हत्ती होते. ते शिर्डीत आले आणि त्यांच्या जेवणाची व्यवस्था करायची होती, पण संस्थांच्या तिजोरीत 1200 रुपये नव्हते, त्याला 1200 रुपयाची गरज होती. आणि त्यावेळचे जे काशी पाठक होते रोड रिसिव्हर, ते चिंतातूर झाले. आता त्यांनी पूर्वी कॉन्ट्रॅक्टर असायचा प्रसादाला, कॉन्ट्रॅक्टरला बोलवलं आणि ते जेवण तयार करायला सांगितलं, पण त्याला काहीतरी ॲडव्हान्स रक्कम द्यायची होती. ती रक्कम पण संस्थांकडे नव्हती. तेवढे 2 खेडूत आले, एकदम खेडवळ लोक आले. आणि त्यांचं पूर्वी त्यांचं ऑफिस पण मंदिराला लागत होतं, याचं कोर्ट रिसिव्हर वगैरे जे असायचे, संस्थांचे प्रमुख अधिकारी असायचे तिथं असायचे. तर ते आले ते दोघं जण, ते म्हणले आम्हाला देणगी द्यायची आहे. आता यांच्या अवताराहून त्यांना वाटलं हे, ते म्हणले आता आरती झाली म्हणे, आता तुम्ही नंतर या म्हणे त्यांना म्हणे. पण त्यातले लगे एकानी आपल्या फाटक्या तुटक्या खिशातून आहे ना 600 रुपये काढले आणि टेबलवर ठेवले. दुसऱ्यानी 600 काढून टेबलवर ठेवले. आणि मग साहेबांचं तर एकदम साहेब हे झाले. आणि मग त्यांनी लगेच पावती पुस्तक बोलवलं आणि सांगितलं याची पावती होती करा. त्यांनी काय नाव लिहायचं, तर काय नाही शिर्डीकर लिहा म्हणे. आणि पावती केली आणि ते आले तसे गेले पण निघून. पण मंदिरातले जे लोक होते ते म्हणे यांना तर आम्ही कधी बघितलेलं नाही, हे शिर्डीकर म्हणजे काय, शिर्डीकर म्हणतात म्हणजे कोणतरी बघितलेलं असलं पाहिजे ना, पण त्यांना काही कोणी बघितलेलं नव्हतं. पण त्याच रात्री डॉक्टर गवाणकर म्हणून होते, म्हणजे आपण सगळ्यांना माहिती आहे डॉक्टर गवाणकर की कोजागिरी आपण साजरी करतो त्यांना, म्हणजे 70-80 एक वर्षाची परंपरा आहे त्यांची कोजागिरीची. आणि त्यांना सांगितलं की मी आज तुझ्या साहेबाला भेटायला गेलो होतो, आणि त्याला एका संकटातून सोडवलं. दुसऱ्या दिवशी गवाणकर शिर्डीला आले. म्हणजे मला सांगताना सुद्धा हे होतंय, आणि पाठकांचे पाय धरायला लागले. पाठक म्हणले पाय का धरतात? मग यांनी स्वप्न सांगितलं त्यांना का काय झालं. पाठकांना पण रडू कोसळलं आणि पाठक म्हणले ते माझ्याकडे आले आणि मी बसून बोललो त्यांच्याशी, ते उभेने माझ्याशी वागले. म्हणजे आपण येणारा जो भक्त आहे तो आपण कसा हे करतो, म्हणजे तो बाबांच्या रूपात असेल आणि आपण जर त्याला वाईट वागणूक दिली तर ती थेट कोणापर्यंत जाते तुम्ही विचार करा. आणि साहेबांनी त्याला स्वप्नात सांगितलं की मी आणि माझा मित्र अब्दुल्ला आम्ही दोघं आलो होतो. तेव्हा पाठकांना कळलं की साहेबा येऊन गेले पण आपण त्यांच्याशी बसून बोललो आणि ते त्यांना नीट वागणूक सुद्धा दिली नाही, तर खूप त्यांना आयुष्यभर त्याचा पश्चाताप राहिला. तर म्हणजे मी एक भावनिक माणूस आहे म्हणून मला ते भावना अनावर झाल्या. मी माझ्या पुस्तकात पण या कथेचा उल्लेख केला आहे. अशी वेळ आपल्यावर येऊ नये, बाबा येऊन गेले आणि आपण त्यांना अशी वागणूक दिली. म्हणून माझी विनंती आहे सगळ्यांना की येणाऱ्या भक्ताकडं तुम्ही भाविकां म्हणजे तो बाबा आहेत अशा या दृष्टीने बघा. बरेच जणांचे बाहेर संमत आहेत तर तो आपण बाहेर गेल्यावर लोक आपल्याला पाय पडतात. याच्यातल्या 50 जणांनी अनुभव घेतला असेल की साहेबांसमोर लोक आपल्या पाया पडतात, तर ते इथं आल्यानंतर त्यांना पण आपल्या वागणुकीतून आपल्याच साहेबावर दिसले पाहिजे. असं आपण काही करतोय का? असं नाही करत आपण. आपण त्या दृष्टीने पण विचार केला पाहिजे. पण तुम्ही सगळे इतके भाग्यवान आहात की तुम्हाला भक्तांच्या रूपाने थेट साहेबांची संधी करणे, सेवा करण्याची संधी मिळते तुम्हाला त्या कॅम्पसमध्ये. म्हणजे आता मी ठरवलं की मला सिक्युरिटी व्हायचं तर नाही होता येणार, तुम्हाला सांगतो. पण तुम्हाला नशिबाने ती इतकी मोठी संधी मिळाली, तुम्ही थेट थेट तुम्ही साहेबांच्या सेवेत आहात. ही संधी मिळवायला तुमच्या म्हणजे लोक हेवा करत असतील तुमचा, म्हणजे तुम्हाला दोन पैसे कमी मिळत असतील कदाचित, पण तुमच्या इथं असण्याचा, तुमच्या भाग्याचा 100% बाहेरच्या लोकांना हेवा आहे. तुम्ही विचारून बघा तुमच्या मित्रांना वगैरे. आणि तुमचा इतिहास सांगतो की तर एक असं पद होतं, पण मग ऑक्टोबर 42 पासून मग रात्रीची पण सिक्युरिटीची गरज पडायला लागली आणि त्यानंतर मग ते त्याला पण आता 75 वर्ष होत आहेत. म्हणजे तुमची इतकी मोठी आता या इथल्या संस्थांच्या सुरक्षा यंत्रणेची इतकी मोठी परंपरा आहे, तर ह्या परंपरेत आपण आहोत आणि साहेबांच्या सेवेत आहोत, या बाबतीत याचा आपल्याला गौरव असला पाहिजे. आता आपल्याकडे जर कोणी पाहुणा आला आणि जर त्याला चांगली वागणूक नाही मिळाली तर आपल्याला वाईट वाटणार का नाही? सरळ सांगा, वाटणार का नाही? तुमच्या इथे पाहुणा येतो, त्याचा अपमान होतो, त्याला त्रास होतो, त्याला मारहाण होते आणि मग जे साहेबांकडे पाहुणे येतात त्यांना जर मारहाण झाली, त्यांना तुम्ही चांगली वागणूक नाही दिली तर साहेबांना आवडेल का?
नाही आवडलं.
आणि साईबाबाला नाही आवडलं तर काय होतं हे शिर्डीतल्या कोणत्याही एखाद्या जुन्या माणसाला विचारा तुम्ही.
तुम्हाला त्याचे असे शेकडो उदाहरण भेटेल. आणि फक्त शिर्डीच एकमेव असं देवस्थान आहे की जिथे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे 10 पैकी 9 लोकांना साईबाबांची प्रचिती आहे. असं कुठलाच देव नाही की इतकं सक्सेसचं म्हणजे तुमच्या प्रार्थनेचं सक्सेसचं प्रमाण इतकं मोठं आहे, असं जगाच्या पाठीवर कोणताही देव नाही. आणि अशा ठिकाणी आपण काम करतोय की तिथून देशातून जगभरातून लोक येतात. तुम्ही आपल्या मुलाबाळा सगळेजण इथं जे करतात ते आपल्या मुलाबाळासाठी, कुटुंबासाठी करतात.
कर्मचाऱ्यांच्या या मार्गदर्शन कार्यक्रमाप्रसंगी Shivshankar Singh, BC Mahajan, Prashant Patil, AR Kadam, Rajendra Date, ST Sejwal, कर्मचारी संघटनेचे महेंद्र कोते, दीपक तुरकने, शरद मते, बाळासाहेब जेजूरकर, संदीप पवार, बाबा सोमवंशी, किरण कांदळकर, देवकर नाना, राजेंद्र गोरडे तसेच महेश महाले यांच्यासह अनेक कंत्राटी कर्मचारी आणि पदाधिकारी उपस्थित होते.
इथे आमच्या शिर्डी संस्थानला जवळजवळ 450 लोकांचं म्हणजे सुरक्षा रक्षक आहेत. म्हणजे एमर्जन्सीच्या वेळेस कशा प्रकारे आग लागते आणि आपण त्या प्रिकॉशन कशी घेतो त्याच्याबद्दल मी माहिती दिली. शॉर्ट सर्किट जास्त तर अशा ठिकाणी शॉर्ट सर्किट वगैरे होतात किंवा काही लोक बिडी वगैरे पिऊन तिथेच ते बिडीचे तुकडे वगैरे तिथेच फेकतात, तर ती आग कशी विझवायची त्याबद्दल आम्ही प्रशिक्षण दिलं त्यांना. आणि आम्ही पुढच्या वेळेस आम्ही येऊ त्यांना तो लाईव्ह डेमो पण दाखवू की आग लागल्यानंतर कशी विझवायची, काय करायचं आहे. एमर्जन्सीमध्ये जे भाविक येतात, जे बाहेरचे दुसऱ्या राज्यातून लोक येतात, की त्यांना एमर्जन्सीमध्ये कसं बाहेर काढायचं, आपल्याला एक्झिट कसं करायचं आहे, त्याबद्दल आम्ही अजून सविस्तर त्यांना थोडी व्यवस्थित माहिती देऊ.
कॅमेरा पर्सन गणेश भालेराव सर, Rajendra Bankar, my news, Shirdi.